अ, अपघात झाला होता आणि पायाला जखम झाली होती आणि अनन्या नाटकात पायाने सगळं करायचं असल्यामुळे माझी धांदल उडाली होती. नशीब साथ देऊ ना देव, मेहनती मेहनत शंभर टक्के आपण करायलाच हवी आणि जेव्हा मेहनत बघून नशीब साथ देतं ना तेव्हा सक्सेस मिळतं. जेव्हा आपल्याकडे एखादी पॉवर असते, आपण एखाद्या पदावर जातो किंवा काहीतरी जिंकतो, त्या टायटलचा सन्मान करणारी असली पाहिजे किंवा त्या टायटलचा माज न करता दुसऱ्याला ते कसं मिळेल ह्याला हेल्प करणारी ती असावी.
हं, हं. हं, हं.
स्पर्धा अ, जिंकण्यापेक्षा स्पर्धा अनुभवावी, त्यातनं शिकावं.
श्रावण क्वीन स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण आलेला आहे? तर rutuja bagwe कशी आहेस? खूप सुंदर दिसते.
मस्त, छान वाटतंय. Thank you, thank you.
So येताना अशी काय तयारी करून आली आहेस का?
नाही, काहीच नाही. आणि अ, ज्यांची ज्यांनी तयारी केली आहे ती पाहायला आले.
येस. नाही पण एक असतं ना, इव्हेंटला जायचं म्हटल्यावर हे घालायचंय, ते करायचंय. सो मग असं काही होतं का?
मी ह्या बाबतीत अत्यंत बोर आहे.
ओके.
मला एकतर अ, तयार होऊन कुठेतरी जाणं हे टास्क वाटतं, त्यामुळे मी सहसा टाळते.
ओके.
पण अ, मटा अगदी घरचं असल्यामुळे त्यांचा कुठलाही इव्हेंट मी सोडत नाही.
हं.
पण अ, मी क्विक रेडी होते, त्यामुळे घरी जे अवेलेबल आहे त्यातनं पटकन जे छान दिसेल ते घालून मी तयार होते.
अच्छा, म्हणजे एकदम झटपट.
हां, नाही.
टाईम नाही घेत. ओके. श्रावण क्वीन स्पर्धेसाठी काय सांगावंसं वाटेल बरं संदर्भात?
एक आठवण सांगायला आवडेल. मी जेव्हा या वयाची होते आणि इंटर कॉलेज कॉम्पिटिशन्स करत होते, माझ्या आईची खूप इच्छा होती की मी श्रावण क्वीनमध्ये भाग घ्यावा, पण अ, तो कॉन्फिडन्स नव्हता कदाचित किंवा माहीत नाही, त्या काळात मला असं वाटलं नाही की मी ते त्यात भाग घेऊन जिंकू शकेन, तो आत्मविश्वास नव्हता.
हं.
पण माझ्या कलेच्या माध्यमातून मी आज इथवर आलेले आहे की आज माझ्या हस्ते एक टायटल दिलं गेलं, त्यामुळे मला असं वाटतं अ, मेहनत करणं सोडून असा अ, नका. आणि एक अ, काय म्हणतात, अ, वेळ असते आपल्याच्या ज्यात कदाचित आपल्यात आत्मविश्वास नसतो, चिकाटी नसते, पण मेहनत करत राहा, करत राहा, कधी ना कधीतरी अशा ना तशा रूपात तुम्ही त्या टायटलशी जोडलेले जाता.
हं, हं. खरंय. ही स्पर्धा आहे. सो तुला असं या स्पर्धेतून असं तुझं काही आठवलंय का? कोणती स्पर्धा ज्यात गंमत झाली आहे, धडपडली आहेस, काहीतरी झालंय असं काही?
धडपडत तर मी असतेच, पण मला एकांकिका स्पर्धा आठवतात सगळ्या स्पर्धा म्हटल्या की.
हं, हं.
आणि अ, मी एकांकिका स्पर्धा जवळपास एक सहा सात वर्ष केल्या आणि अ, माझ्या कॉलेजसाठी मी खूप एकांकिका केल्या आणि त्या प्रत्येक स्पर्धेची अ, आठवण आहे.
हं, हं. हं, हं.
पण मूळ आठवण का मला सांगावीशी वाटेल, आज कालिदास अ, मध्ये हा प्रयोग आहे आणि आम्ही गिरगाव भया दादर नावाची एक एकांकिका केली होती जी सबाईला प्रथम आली होती, मानाची स्पर्धा असते आणि त्या अ, अ, स्पर्धेचा प्रयोग ह्या नाट्यगृहात झाला होता. त्यामुळे इथे आल्या आल्या मला कायम ते आठवतं, ती स्पर्धा आठवते.
वाह! कमाल. पण असा कोणता क्षण सांगावासा वाटतोय का? स्टेजवर असं झालं, तसं झालं, असं काही?
नाही, मी खूप फोकस्ड काम करते, त्यामुळे सहसा मी तशी चुकत नाही. पण अनन्या नाटकाच्या प्रयोगात एकदा अ, प्रयोग करता करता अ, अपघात झाला होता आणि पायाला जखम झाली होती आणि अनन्या नाटकात पायाने सगळं करायचं असल्यामुळे माझी धांदल उडाली होती पण एक म्हणतात ना ते स्पिरिट आणि ते असतं आपल्या प्रत्येकात की आपण प्रयोग चोख करायचाच असतो, सो तो पार पडला देवाच्या कृपेने.
कमाल. आता ही स्पर्धा मी पाहते मगासपासून फार टक लावून, मन लावून पाहते.
हो, मला खूप आवडतं हे सगळं पाहायला.
<chuckles> येस. सो ते पाहताना असं कोणतं तुला भावलं का? किंवा असा एक कोणता एक प्रश्न आला ज्यावेळेस तुला असं वाटलं इथे मी असते ना तर मी हे हे उत्तर दिलं असतं बरं का?
मी सगळ्या प्रश्नांनाच विचार करत होते की मी असते तर मी काय उत्तर दिलं असतं, किंवा आत्ता हे उत्तर मी देते विसाव्या व- म्हणजे मी वीस वर्षाची असताना मला ते सुचलं असतं का?
हं, हं. हं, हं.
आणि ह्या मुली इतक्या कॉन्फिडेंटली ते सगळं बोलतायत, कॅरी करतायत आणि अ, आपलं टॅलेंट इतक्या सगळ्यांसमोर आणि जजेस समोर बसलेले असताना करतायत.
हं. हं, हं.
म्हणजे एकांकिका स्पर्धा मीही केल्यात, पण ते कसं ग्रुपने करतो किंवा आपलं ठरलेले एक महिना तालीम करून करतो, त्यामुळे मी ते ते बिनधास्त तशा स्पर्धा करू शकते.
येस. हो, हो. हं.
पण ह्या ज्या स्पर्धा असतात आणि त्यातला जो क्वेश्चन राऊंड आहे त्याची मला मी घाबरत होते खाली, या नीट उत्तर देतील ना, पण सगळ्यांनी इतकी भारी उत्तरं दिली तर छान वाटलं.
हं, हं. <chuckles> हां. पण त्यामध्ये तुझं असं कोणतं होतं की बाबा ह्या प्रश्नाला मी हे उत्तर दिलं असतं, असं काही सांगावंसं वाटेल?
अ, सरांनी अ, केदार सरांनी एक प्रश्न विचारला होता की मेहनत अ, आणि अ, अ, ल- नशीब ह्याला किती टक्के द्याल?
हं, हं.
तर मला असं वाटतं नशीब साथ देऊ ना देऊ, मेहनत मेहनत शंभर टक्के आपण करायलाच हवी आणि जेव्हा मेहनत बघून नशीब साथ देतं ना तेव्हा सक्सेस मिळतं.
कमाल आहे. स्पर्धेचं नाव आपलं श्रावण क्वीन आहे. तर क्वीनकडे म्हणजे क्वीन कशी असावी असं तुला काय वाटतं? त्याच्याकडे काय काय क्वालिटी असाव्यात?
अ, बुद्धिमत्ता, सौंदर्य, आणि सौंदर्य म्हणजे दिसण्याचं नाही, म- आतलं सौंदर्य जे आहे, जे त्यांच्या उत्तरातनं, अ, वावरण्यातनं आणि जो काही त्यांचा जो अख्खा प्रवास होता त्यातनं सगळ्यांनी पाहिला आणि अनुभवला आणि त्यातनं ज्या अ, एक म्हणतात ना हिरा तयार होतो त्याला पा, पा आपण अ, त-, तराश के एक हिरा, अ, निकलता है, तर तसं आज हे सगळ्यांना, अ, क्री-, म्हणजे काय ग्रूम करून सगळ्यांसमोर प्रेझेंट केलं.
हं, हं. हं. हं, हं.
तर मला असं वाटतं मटाचे खूप खूप आभार की इतकं छान प्लॅटफॉर्म आणि, अ, हे आता या स्पर्धेला इतकं छान वलय आलेलं आहे, ग्लॅमर आलेलं आहे, तर ते बघून छान वाटतं की आपल्या मातीतली अशी एक स्पर्धा आहे जी, अ, आपण जे मिस वर्ल्ड, मिस युनिव्हर्स स्पर्धा बघतो त्या लेवलचं ग्रूमिंग इथे केलं जातं आणि इतक्या कॉन्फिडेंटली वेस्टर्न आउटफिट्समध्ये पण मुली वावरतात, तर ते खूप छान वाटतं.
हं, हं, हं. हं, हं. कमाल आहे. आणि किंग म्हणून काय वाटतं बरं? किंग असं असं असलं पाहिजे, त्यामध्ये असल्या क्वालि अशा क्वालिटी असल्या पाहिजे, असं काही?
मला असं वाटतं की, अ, जेव्हा आपल्याकडे एखादी पॉवर असते, आपण एखाद्या पदावर जातो किंवा काहीतरी जिंकतो, त्या टायटलचा सन्मान करणारी असली पाहिजे किंवा त्या टायटलचा माज न करता दुसऱ्याला ते कसं मिळेल ह्याला हेल्प करणारी ती असावी.
हं, हं. हं, हं. कमाल आहे. एखादी काहीतरी जादू दिली की तुला हे हे बदलायचं आहे स्पर्धेबद्दल, प- स्पर्धेविषयी, तर काय बदलावं असं वाटेल बरं?
स्पर्धेविषयी मला असं वाटतं काय बदलावं असं वाटेल, मुळात स्पर्धेतले रँक्स <laughs> मला आवडत नाहीत की ही प्रथम, ही द्वितीय, तृतीय, कारण सगळेच इतकं मन लावून काम करत असतात.
हं, हं.
जेव्हा मी आधी स्पर्धा करायचे मला जिंकण्यासाठीच करायचं असं असायचं, पण जशी मॅच्युरिटी वाढली तसं कळालं की कळलं की टायटलमध्ये महत्त्व नसतं, त्या प्रोसेसमध्ये असतं. त्यामुळे आज ज्या जरी हरल्या तरी, अ, त्या कधी ना कधीतरी आपलं स्वतःचं टॅलेंट दाखवत कधी ना कधीतरी कदाचित प्रेझेंट करायला येतील माझ्यासारख्या.
खरंय.
त्यामुळे अ, स्पर्धा अ, जिंकण्यापेक्षा स्पर्धा अनुभवावी, त्यातनं शिकावं.
येस. तुझा जास्त वेळ नाही घेत, एक दोन शेवटचे प्रश्न आहेत. स्पर्धा ही स्टेजवरच ऑलमोस्ट होते. सो स्टेजचा कोणता असा क्षण आहे, म्हणजे एक असतं ना, ह्या वेळेस माझं स्टेज फिअर गेलं, तर तुझं असं काय होतं?
अ, लहानपणी आई आईने सांगितलेला किस्सा आहे, मला आत्ता आठवत नाही तेवढा, पण मला आठवतं तर चांदणीचा ड्रेस घालून आम्ही सगळ्या अभिनेत्री अगदी लहानपणी डे केअर सेंटरमध्ये सगळे असे यूमध्ये उभे होतो आणि एकच माईक होता.
हं, हं. हं, हं.
प्रत्येकजण आपल्या आपल्या ठिकाणी अ, उभं राहूनच ते बोलत होतं. मी आईकडे बघितलं तर आईने मला फक्त असं केलं.
हं, हं. हं, हं.
तर मी पुढे गेले, माईकवर माझं सगळं बोलले, माझं तर बोलले, सग इतरांचं पण बोलले. तर मला असं वाटतं ते ती ती मोमेंट असेल जेव्हा मी न घाबरता कसं स्टेज सांभाळायचं, आपल्या कला क- सहकलाकारांना सांभाळायचं ते कळलं.
हो. हं, हं. येस, कमाल. शेवटचं, तुला आता असं समजायचं की तू स्टेजवर आहेस आणि जर काही तुला डायलॉग बोलायचं असेल किंवा काहीही, तर काय करशील?
<laughs>
काही एखादं तुझ्या नाटकातलं म्हणा किंवा काही.
बापरे, मला असं आत्ता सांगितलेलं की मला काही आठवणार नाही.
<laughs>
मी म्हटलं ना, मी मी शेर तेव्हा असते जेव्हा कोणी ॲक्शन म्हणतं आणि जेव्हा पडदा उघडतो.
मग मी आता ॲक्शन म्हणते. <laughs> एका समोर आहे ना.
<laughs> पण कॅमेरा नाही आहे. नाही, हा डी एस एल आर आहे.
कमाल आहे. ठीक आहे, शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
की अ, मटाचे खूप खूप आभार आणि श्रावण क्वीनला असंच प्रेम देत राहा. आणि अ, तुम्ही जे अ, ह्या स्पर्धेत येऊ इच्छुक जे आहेत त्या कंटेस्टंट्सना मी सांगू इच्छिते की ही स्पर्धा तुम्हाला ग्रूम करेल.
हं, हं.
तुम्हाला अभिनेत्री व्हायचं असेल नसेल माहीत नाही, पण अ, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होण्यासाठी आणि एक कॉन्फिडन्स.